रोज रोज नाश्त्याला मुलांच्या डब्याला काय बनवायचं हा प्रत्येक आईला पडणारा प्रश्न. तर आज बनवूया घरच्या उपलब्ध साहित्यात अगदी झटपट तयार होणारं अतिशय पौष्टिक खमंग खुसखुशीत कोथिंबीरचं थालीपीठ. कोथिंबीरचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक जोडी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून चाळणीत पाणी निथरायला ठेवली. आता एक वाटण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया सात आठ हिरव्या मिरच्या. मिरच्यांचे प्रमाण तुम्ही आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे घालून याचं जाडसर वाटण करून घ्यायचंय. इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. सध्या बाजारात खूप छान फ्रेश कोथिंबीर येते, तर एकदा अशा पद्धतीने थालीपीठ नक्कीच बनवून बघा. आता यामध्ये घालूया एक मोठा बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, लसणाचा ठेचा, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालायचा, चवीपुरतं मीठ. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. हाताने चांगलं दाबून मिक्स करायचं म्हणजे व्यवस्थित एकजीव होतं व या कोथिंबीरला पण पाणी सुटतं. आता यामध्ये घालूया एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घालून हे छान मिक्स करून घेऊया. थालीपीठला रंग छान यावा म्हणून यात अर्धा चमचा हळद घालायची. आता थोडं थोडं पाणी घालून भाकरीसारखं मऊ पीठ मळून घ्यायचं. तर पहा, मस्त पीठ मळून झालंय. पीठ फार घट्ट ठेवायचं नाही. यावर एक चमचा तेल टाकून पिठाला लावून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊ. तर पहा, दहा मिनिटं झाली, पीठ छान भिजलंय. आता थालीपीठ बनवूया. तर नॉनस्टिक तवा घेतलाय, तव्याला ब्रशने तेल लावून घ्यायचं. तुम्ही लोखंडी तवाही वापरू शकता. तर हा तवा थंडच आहे म्हणून थालीपीठ यावर थापून घेऊ शकतो. हाताला पाणी लावून पिठाचा एक गोळा घेऊन थालीपीठ थापून घ्यायचंय. जास्त जाड थालीपीठ थापायचं नाही, पातळच थापायचं म्हणजे थालीपीठ खूप छान लागतात. बोटाने थालीपीठला असा होल करायचा म्हणजे थालीपीठ आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातं, कच्चं राहत नाही. आता हा तवा गॅसवर ठेवूया. यावर थोडेसे तीळ टाकून असं दाबून घ्यायचं म्हणजे थालीपीठ दिसायला खूप छान दिसतात. व तवा गरम झाला की यावर तेल सोडायचं व झाकण ठेवून दोन मिनिटं थालीपीठ मध्यम गॅसवर भाजून घ्यायचंय. झाकण ठेवल्यामुळे थालीपीठ छान शिजतं, व्यवस्थित भाजले जातं. दोन मिनिटं झाली, थालीपीठ पलटून घेऊ व दुसऱ्या बाजूनेही थालीपीठ भाजून घेऊया. अलटून पलटून दोन्ही बाजूने खमंग खरपूस थालीपीठ भाजून घेऊ. तर पहा, थालीपीठ भाजून झालं, काढून घेऊ. यावर दुसरं थालीपीठ थापून घेऊ शकता किंवा एखादा बटर पेपर घेऊन किंवा एखादा कॉटनचा रुमाल ओला करून त्यावरही थालीपीठ थापून घेऊ शकता.
तर बटर पेपरला थोडंसं तेल लावून यावर थालीपीठ थापून घ्यायचंय. थालीपीठला होल करून यावर तीळ भुरभुरायचे व हेही थालीपीठ भाजून घेऊ. तव्यावर थालीपीठ टाकून अलगद हाताने पेपर काढून घ्यायचा व थालीपीठ दोन्ही बाजूनी खमंग खरपूस भाजून घ्यायचे. नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता. खूप छान लागतात, मुलंही अगदी आवडीने खातील. तर पहा थालीपीठ किती मस्त मऊ खमंग खरपूस तयार झालंय. हे कोथिंबीरचे थालीपीठ शेंगदाणा चटणी, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत खूपच चविष्ट लागतात. तुम्ही हे थालीपीठ प्रवासालाही नेऊ शकता. दोन दिवस आरामात टिकतात. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.